नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. पेरू लागवडीच्या संदर्भातल्या सक्सेस स्टोरीज, यशोगाथा ह्या बघतच असता तुम्ही. आणि हे जे शेतकरी आहेत आणि सैनिकसुद्धा आहेत, म्हणजे जय जवान जय किसान हा काही नुसता नारा नाही, तर स्वतः सीमेवरती देशाचं रक्षण करून परत आपल्या शेतीमध्ये इथं चांगल्या पद्धतीची पेरूची बाग आणि व्यवस्थापन हे इथं केलेलं आहे. आणि या संदर्भातली सगळी माहिती किंवा आजची ह्यांची जी काय एक सक्सेस स्टोरी म्हणू आपण, एक यशोगाथा, ही तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. तर ही बाग आहे शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली इथले सचिन जगन्नाथ बोराडे हे शेतकरी आहेत आणि आर्मी पण म्हणजे सैनिक पण आहेत. तर हे सगळ्या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तत्पूर्वी ही VNR जात आहे ना, बरोबर?
बिलकुल VNR.
VNR जातीचा पेरू आहे आणि त्या पद्धतीनं आज पहिला बहार सुरू झालेला आहे. या सगळ्या व्यवस्थापनामध्ये एक बहार धरल्यापासून एक 6 महिने उलटले असतील.
हो, 6 महिने उलटले.
तर या 6 महिन्यातलं साहेबांनी काय प्रयत्न केलेले आहेत याची सगळी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे आपण. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगायचा.
माझं पूर्ण नाव सचिन जगन्नाथ बोराडे, मुक्काम पोस्ट शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
बरं, मूळतः आता आधी सांगितलं आपण तुम्ही की बाबा सैनिक आहे, तर आत्ता सध्या तुम्ही कुठं कार्यरत आणि काय काम आणि किती वर्षापासून तुम्ही हे
बिलकुल बिलकुल सर. मी गेली 21 वर्ष झाले सेनामध्ये कार्यरत आहे आणि सध्या, हां बिलकुल, 2003पासून आणि मी सध्या पंजाबमध्ये पोस्टेड आहे.
सेनेमध्ये? बरं, आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या राज्यामध्ये तुम्ही फिरलेले?
मी सरासरी जम्मू काश्मीर, नॉर्थ ईस्टला आसाम आणि हिमाचल प्रदेश, पुन्हा बिहार, झारखंड आणि आता पंजाबमध्ये एवढ्या ठिकाणी आलो.
म्हणजे एवढं लांब राहून सुद्धा परत आपली गावाकडची माती आणि <laughs> आपली गावाकडची जी काय पद्धत आहे, म्हणजे खरंच गोष्ट आहे की
बिलकुल बिलकुल सर. मातीशी नाळ सुरुवातीपासून जोडलेली आणि शेतीबद्दल आवडही पहिल्यापासूनच आहे.
नाही तर एवढं म्हणजे ही नाही ना, आज एवढं मोठं त्याग करून आपलं कुटुंब, परिवार, सगळे जवळचे लोक, गाव, आपली सगळी नातीगोती सोडून एवढं लांब सगळं तुम्ही आणि लय मोठं आहे. म्हणजे खरंच आम्ही ना प्रत्येक ह्यांच्या माध्यमातून जे पण आज कोण आपल्या देशासाठी काम करतात आहे, म्हणजे एवढी सोपा त्याग नाही, सहजासहजी कोणी कसलाही त्याग करेल, पण एवढं सगळं सोडून आपण फक्त देशासाठी त्याग करायचा, ह्याच्यासाठी काळीज पण तसं वाघासारखंच लागतं.
बिलकुल बिलकुल बिलकुल. वाघासारखं.
<laughs> काय खरे हिरो म्हणू आपण त्याला, खरे हे आपल्या पिक्चरमधले तर असतात, पण हे खरे हिरो आहेत आपल्या खऱ्या आयुष्यातले. तर ह्या सगळे आपल्याकडे साहेब, सचिन साहेब, पूर्ण क्षेत्र किती आपल्याकडे?
आपल्याकडे पूर्ण क्षेत्र 6 एकर आहे आणि बाकी सगळी ज्वारी आहे आणि ह्या फक्त 1 एकरच प्युअर आहे.
हम्म हम्म
सुरुवातीला पण आपली ज्वारीच असायची, परंतु आमच्या या शेगाव एरियामध्ये पेरूचं क्षेत्र खूप भयानक वाढलं आणि त्या सगळ्यांच्या प्रेरणा घेऊन मी पण असा विचार केला की आपण बी काहीतरी वेगळं करावं.
हम्म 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 हम्म
<clears throat> येणाऱ्या 1 वर्षानंतर मी रिटायरमेंट येणार आहे, त्यासाठी म्हणून मी पहिल्यापासूनच एक पूर्वतयारी म्हणून एक चालू केलं.
हम्म हम्म
आपण ह्या सक्सेस झालो का अजून क्षेत्र आपण वाढवायचा एक माझा प्लॅन आहे.
बरं, आता हे जे एवढं सगळं क्षेत्र आहे तर ह्याला पाण्याची काय सोय आहे आपल्याकडे?
पाण्याची साठवण तलाव क्रमांक 2 शेगावमध्ये आहे, तिथून माझी पाईपलाईन आहे आणि एक विहीर पण आहे.
हम्म हम्म बरं, आणि तिथूनच आहे.
या दोन्हीतून पाईपलाईन. बिलकुल
तसं तर म्हणजे खरं सांगायचं म्हणजे बागायती क्षेत्राचा तर अनुभवच नाही. ज्वारी सोडला तर भुसार पिकं सोडली तर काहीच केलेलं नाही तुम्ही ह्याच्यात.
बिलकुल नाही, आतापर्यंत बागेचा अनुभव हा शून्य होता, काहीच नाही.
हां
सुरुवात आहे आणि सुरुवातीचं सक्सेस स्टोरी आहे आपली.
हां <laughs> असं आहे.
हे याच्या मागं बनाना हाऊसचं खूप मोठं योगदान आहे.
तर नाही आहेच आहे, पण शेवट कसं असतं, कष्ट हे महत्त्वाचे असतात, फक्त नुसतं आम्ही एक निमित्त आहे त्यामध्ये. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये सर, ह्या क्षेत्रात किती बाय किती अंतरावर आपण किती रोपं बसवलेत?
आपली 8 बाय 12च्या अंतरावर या एक एक क्षेत्रामध्ये आपली 500 रोपं आहेत यामध्ये.
500 रोपं आहेत.
500 रोपं
आणि ही प्रायोगिक तत्वावरच लागवड आहे. आता भविष्यात सांगितलं स्वतःच त्यांनी आधी उत्स्फूर्तपणे की बाबा इथून पुढे सगळं बऱ्यापैकी क्षेत्र मी ते करणार, कारण स्वतः हँडल करणं एक वेगळ्या पद्धतीने सोपं जातं बऱ्यापैकी.
आता मी ऑन ड्युटी असल्यामुळं इथं माझी मिसेस ही सगळं काही हँडल करते आणि बिलकुल घरचे लोक करतात आणि 1-2 लेबर आहेत, त्या लेबरकडून करून घेतो आम्ही.
म्हणजे घरचे लोक सगळे बघतात. करून घेत. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक सुरुवातीला असं काय वाटलं की बाबा म्हणजे पेरूची लागवड करावी, म्हणजे कुठंतरी एकदम पहिला विचार ज्यावेळेस आला तो का आला आणि कसा आला?
कसं आहे, सध्या पारंपरिक शेती ज्वारी बाजरी या भुसार मालातून शेतकऱ्याच्या हातात काहीच राहत नाही. ही सध्याची एक सद्य परिस्थिती आहे. भुसार मालाचा फक्त लेबर आणि व्यापाऱ्यांचंच योगदान, व्यापाऱ्यांचाच फायदा आहे, शेतकऱ्याचा यात काही फायदा नाही आणि मोठ्या रकमेचं उत्पादन यातून येत नाही. जरी भुसार माल करून जर शेतकरी जर मोठ्या व्हायचा जर विचार करत असेल तरी कदापि शक्य नाही.
शक्य नाही.
म्हणून फळबागाकडे वळलो आणि काहीतरी आतापर्यंत आपण जे काही केलं नाही त्यात आपण शिरून त्यात काय आहे आणि त्यात आपण सक्सेस होऊ शकतो किंवा नाही ह्याचा एक प्रयोग करायचा म्हणून आपण या क्षेत्रात शिरले.
ही किती मोठी धडपड आहे की देशाची सेवा तर करतच आहे. मुळात तर असं आहे, शेतकऱ्याचीच पोरं देशसेवेला जातात, कुठल्या राजकारणाची जात नाहीत,
बिलकुल बिलकुल अगदी शक्य
नाही, अजिबात नाही.
कलेक्टरची,
नाही,
नेत्याची नाही,
आमदारची,
नाही नाही,
कोणाची नाही, कोणाची
जागीरदारची, कोणाची जात नाहीत.
कोण आहे, शक्यच नाही.
शेतकऱ्याचीच पोरं ही देशाच्या सेवेला जातात आणि ती करून सुद्धा एक प्रामाणिक, ते तुकाराम महाराज म्हणतात ना, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, तसा प्रकार आहे इथं की बाबा एक चांगल्या मार्गाने आपण ह्या शेतीतनंच आणखीन चांगली प्रगती करता येईल आणि स्वतः एक देशाची सेवा करत असताना सुद्धा की बाबा आपल्या ह्या जमिनीतनं किंवा एक चांगल्या मार्गाने उत्पन्न कसं वाढवता येईल आणि शेतकऱ्याची परिस्थिती कशी सुधारता येईल.
उत्तम व्यवहार
आता त्यांनी सांगितलं की भुसार पिकं करून ही काय पॉसिबिलिटी होणार नाहीच आहे आणि आज अडचणी पण आहेत तेवढ्या शेतकरी म्हटलं तर अनंत अडचणी आहेत.
पॉसिबिलिटी नाही, अजिबात नाही, शक्य नाही, कधी शक्य. खूप खूप अडचण, खूप अडचणी, खूप अडचणी.
तर ह्या सगळ्या अडचणी, ह्या सगळ्या नियोजनामध्ये आत्तापर्यंत एकदम सुरुवातीला सांगायचं की बाबा सुरुवातीला ह्या क्षेत्रात काय होतं, कसं क्षेत्र तयार केलं?
आपलं या सुरुवातीला यामध्ये ज्वारी होती. त्यावेळी आपण ज्वारी काढून क्षेत्र पूर्ण नांगरट करून त्यामध्ये शेणखत घालून पूर्णपणे क्षेत्र तयार करून बेड मारून घेतले आणि त्याच्यानंतर आपण रोपं मागून 8 बाय 12वर आपण रोपांची लागण केली.
हां, रोपांची जी जात आहे ती कुठली?
VNR जातीचे रोप आहेत सर.
VNR जातीची. आणि रोप लागवड करताना कशा पद्धतीने केलेत? खड्डे पाडले होते का कसं काय केलं?
नाही, आपण बेड बनवला, बेड बनवल्यानंतर मार्किंग करून फक्त आपण फावड्याच्या साहाय्यानं खड्डा करून हा मोठा खड्डा नाही, मोठा बेडवरती लागवड केली आहे.
बरोबर, थोडंसं किरकोळ हाताने खड्डा, मोठा खड्डा घेतला आणि लागवड केली. आज जर आपण ही बाग बघतोय, हा पेरू बघतोय, तर एक साधारणतः रोप लावल्यापासून तरी किती महिन्याची बाग असेल?
हे सर येणाऱ्या फेब्रुवारी 17 तारखेला आपल्या बागेला 2 वर्ष पूर्ण होतात.
2 वर्ष पूर्ण होतात. एक साधारणतः अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
बिलकुल
तर एकदम पहिला बहार ला काहीतरी अडचण आली होती.
पहिला बहार आपण 2022 मार्चला आपण छाटणी घेतली होती आणि गेल्या 2022मध्ये आप सर्वांना माहीतच आहे की तापमान खूप भयानक वाढलं होतं.
बरोबर. हां.
त्या भयानक तापमानामुळं आपलं जेवढी कळी होती ती सगळी ड्रॉपिंग झाली.
हं, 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 हं,
90% कळी ड्रॉपिंग झाली, 10% कळी फक्त हाताला लावली. त्यातून काय म्हणावं तसं उत्पादन लाभलं नाही, परंतु त्यातून आम्ही काही खचून गेलो नाही.
हं, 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 हं,
आम्ही आमचं शेड्यूल आणि आपलं बागेत संगोपन आम्ही कंटिन्यू ठेवलं आणि त्याच्यानंतर दुसरा भार घेतला.
हं. आणि आता परत दुसरा बहार घेतला आपण. तर ही दुसरा बहार आपण साधारणतः कुठल्या महिन्यात पकडला हो छाटणी?
आपलं सर्वसाधारण 12 जुलैला मी छाटणी घेतली, जुलैमध्ये छाटणी घेतली, 12 जुलै.
जुलै ना?
हां,
तर जुलैमध्ये छाटणी घेतली, तिथपासून आज जर समजा 12 जुलै, समजा जुलै पूर्ण धरला, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, 6 महिने पूर्ण होतात.
6 महिने जमीन
आणि सगळ्यात आणखीन एक विषय महत्त्वाचा आहे की 6 महिने ह्याला पूर्ण होत असतील, पण आज सर तोडे किती आत्तापर्यंत झाले त्या बागेचे?
आपले सर्वसाधारण आतापर्यंत 5 तोडे झाले, 5 टन माल गेलेला आहे आपला, 5 टन माल गेला.
5 टन गेला. तर एक अंदाजे सरासरी काय रेटने चालू आहे?
सध्या सरासरी 41 40 रुपये, 41 रुपये जागेवरून घेऊन जातात व्यापारी.
बरं, आत्तापर्यंत.
बिलकुल.
आणि ही बाग हार्वेस्टिंगला येऊन साधारणतः किती महिने, म्हणजे आज एक महिनाभर झाला का चालू होऊन?
सर्वसाधारण 20 ते 25 दिवस झाले,
चालू होऊन 20-25 दिवसात 5 टन माल गेलेला आहे.
5 टन माल गेला.
आणि आत्ता मगाशी तुम्ही ती चालू होता हिशोब तुमचा, आज पण काढला माल, तर किती रोपामध्ये किती माल निघालाय?
बिलकुल बिलकुल. आपल्या 120 रुपयामध्ये आपण 600 किलो माल, 650 किलो माल काढला आहे.
हां, आणि परत आत्ता काहीतरी फोन आला होता व्यापाऱ्याचा.
आता परत कॉल आला, व्यापारी दुसऱ्या एक ठिकाणी माल घ्यायला गेला, तिथे त्याला माल योग्य वाटला नाही, परंतु परत आपल्याकडे यायला लागला, परत त्याला 300 किलो माल पाहिजे आपल्याकडनं अजून.
हां हां, अजून म्हणजे अजून एक काय कॅरेट काढा म्हणून सांगितलं ते
हां, 20 कॅरेट जाणार आहे, 15 किलो प्रमाणे 300 किलो माल परत घेऊन जाणार आहे तो.
परत असं.
41 रुपयाने माल घेऊन चालला आहे तो आता आपल्या जागेवर.
बरं, एक जनरली तुम्ही सांगा की ज्यावेळेस तुम्ही रोपं लावली तिथनं सगळं व्यवसाय, एक आत्तापर्यंत खत व्यवस्थापनामध्ये शेणखताचा सर वापर आपण किती केलेला आहे आणि कुठले शेणखत वापरले? म्हणजे साधं
आपण अच्छा तरी प्रकारे कुरसलेलं शेणखत एक 3.5 ट्रॉली वापरलेलं आहे आपण, विकत घेतलेलं आहे सर आपण शेणखत.
घरचं आहे का विकतचं आहे? बरं,
आपल्याकडं जास्त मनुष्यबळ नसल्यामुळं आपल्याकडे ते शक्य नाही सगळ्या गोष्टी.
जनावरांना, जनावरं पण. हां, तर पहिल्या बहाराला आणि परत म्हणजे एकदाच टाकले का त्यावेळेस, का परत टाकले आता शेणखत?
हो हो, पहिल्या वेळी 2 टॉल्या टाकलं होतं, पण नंतर आपण 3.5 टॉल्या शेणखत टाकलं.
आणि ते कुठल्या ठिकाणी कसं कसं टाकलेलं शेणखत, कसं टाकलं?
शेणखत त्यावेळी आपलं ड्रिपर होतं, सिंगल लाईन होती, इनलाईन डबल नव्हती, पण दोन्ही झाडाच्यामध्ये एक छोटीशी चार मारून त्यामध्ये खाली शेणखत आणि वर भेसळचा डोस टाकून त्याला मोजून घेतलं, मातीने मोजून घेतलं आणि पाणी सोडलं परत.
मातीमध्ये. हां, चालेल. आणि आत्तापर्यंत भेसळ डोस जे आहेत या बहारामध्ये किती झालेले आहेत, म्हणजे पहिला रेस पिरियडचा धरून?
पहिल्या बाराला एक आणि ह्या दुसऱ्या बाराला एक, 2 भेसळ डोस झाले आपले, 2 भेसळ डोस झाले आपले.
2 झालेत आत्तापर्यंत. आणि एक साधारणतः जे आळवणे आहेत ते किती किती दिवसाच्या अंतराने चालू असतात तुमचे
सर्वसाधारण 15 ते 20 दिवसाच्या अंतराने एक आळवणी असते.
आळवण चालू? आणि जनरली हा जो आजचा बहार धरलेला आहे, म्हणजे चालू जो बहार आहे, तर ह्या बहाराला धरल्यापासून किंवा छाटणी केल्यापासून एक जनरली किती फवारण्या झाल्या असतील?
महिन्यातून एक सरासरी 4, कधी 3, कधी 5 असं
हां, म्हणजे आठवड्याला एक धरून चाला, वातावरण जर बदललं तर थोडंसं
वातावरणाच्या बदलानुसार
महिन्यातून 4 फवारण्या,
बदल
महिन्यातून 4 फवारण्या होतात.
4
होतं. म्हणजे एका आठवड्याच्या हिशोबाने. आणि जर परिस्थिती, वातावरण, त्यावेळेची सिच्युएशन काय
हां, जर धुक्याचं वातावरण वगैरे झालं तर मध्ये एखादी फवारणी वाढली होती, त्यावेळी 5 फवारणी पण झाली होती कंटिन्यू.
झाले. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये आता येऊ आपण खर्चाकडं. जर एकदम सुरुवातीचा खर्च जर धरला तर आज हा पेरू हातात दिसतोय तोपर्यंत रोप लावल्यापासून त्याचा फर्म, त्याचा तुमचं याने एक वेगळं एक नवीन पद्धत केलेली आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना पण सांगता येईल ही.
फाउंडेशन
म्हणजे किती इंची अँगल आहे ती मोठी?
ही 2 इंच अँगल आहे,
2 इंच अँगल आणि किती किती 5 रोपाच्या मध्ये एक टाकलं, 7 रोपाच्या, आणि मधून एक तार घेतली, म्हणजे फाउंडेशन.
7 रोपांच्या मध्ये एक अँगल ठेवा, मधून एक तार घेतली,
म्हणजे खरी परिस्थिती तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, झाडं एवढी वजनाने लखडलेत आणि वाकलेत.
वाकले
त्यामुळं आज जर ही कदाचित एवढा सपोर्ट जरी नसता तर मला नाही वाटत की सगळे फासळले पण असते, मोडले असते झाडं कदाचित,
शक्य नव्हतं झाडं. बिलकुल बिलकुल.
मोडून
एवढा लोड झाला आणि वजन सहन.
एवढा सपोर्ट देऊन सुद्धा काही ठिकाणी आपल्या झाडांच्या फांद्या मोडलेल्या आहेत
भयानक लोड आहे,
हां
अजून सुद्धा, एवढ्या सपोर्टमध्ये
मोडले.
हां, तर अशा पद्धतीचं हा काही माझ्या मते मेन ह्या फाउंडेशनला किंवा ह्या मंडपाला किती रुपये खर्च आला?
सर्वसाधारण 80,000 रुपयाच्या आसपास याला खर्च आलेला आहे.
खर्च आलाय.
होय, 80,000 रुपये.
तर आता एक सांगा, जनरली सगळा खर्च अंदाजे किती रुपये झालाय आजपर्यंत
एक अंदाजे 5 ते 5.5 लाख रुपये रोप लावण्यापासून, रोप लावण्यासाठी, हां, जमीन तयार करण्यापासून ते आत्तापर्यंत एक 5.5 लाख रुपये खर्च आला.
आल्यापासून? आलं. आणि आत्ता हा जो फक्त दुसरा बहार आहे त्याच्यासाठी जर सगळा सेपरेट खर्च काढला फक्त दुसऱ्या बहाराचा तर किती रुपये झाला
तर एक फॉर्म पिशवीचं जर पैसे पकडले यामध्ये तर सर्वसाधारण एक 2.25 लाख ते 2.5 लाखाच्या आसपास खर्च झालेला आहे याला.
खर्च झाला या 500 रुपयांना?
हां,
जनरली आता तुम्हाला पण अंदाज आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगण्यापेक्षा स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून उत्पादन ऐकणं एक वेगळी गोष्ट असते. कारण शेतकरी जरी असं बऱ्याच जणांना वाटतं का बाबा नाही का, आता जे कोण करणार आहेत लोक तर ते थोडं चढून ओढून सांगतील किंवा वाढवून सांगतील किंवा खोटं मोठं असं बोलतील, पण हां, तर असं नाही आहे.
अव्वा सव्वा काय तर.
स्वतः शेतकरी सांगू शकतात ते की आज काय पद्धतीनं एक जनरली सर तरी पण तुम्हाला काय अंदाज आहे की बाबा एका झाडावर किती फळं असतील आत्ता?
आता सध्या 90 ते 95च्या आसपास फळ आहेत. जसं आपण फॉर्म काढले त्यावेळी सरासरी एका झाडावर 100 क्रॉस होते, पण आता आपला माल तुटल्यामुळे एक सरासरी 100 प्रत्येक झाडावर आहेत.
बरं, आत्तापर्यंत किती तोडे झाले? 4-5.
5 तोडे झालेत, 5 टन माल निघाला आपला सरासरी.
बरं, तर एक जनरली सगळ्या रोपातून तुम्हाला काय उत्पन्न अपेक्षित आहे?
सगळ्या रोपातून मला एक 18 टनाचं एक 18 टन एक अंदाजे उत्पादन अपेक्षित आहे मला, आणि तेवढं शायद निघणार.
उत्पादन, सॉरी, वजन, टार्गेट. हां, म्हणजे तुम्हाला गॅरंटीने वाटतं निघेल, कारण ते लगेच लक्षात येते. व्यक्तिगत कसं असतं, स्वतः अनुभव असणं, रोज बघणं झाड, आणि त्यावरनं सांगू शकतात की 18 टनापर्यंत सहजासहजी निघेल.
बिलकुल. सरासरी ॲव्हरेजनं 300 ग्रामनं जरी पेरू पकडला तरी 60,000 फॉर्ममध्ये 18 टन ॲव्हरेज हे नॉर्मली निघालं पाहिजे.
म्हणजे हे ॲव्हरेज कशाच्या आधारावर सांगतात आहे? ह्याच्या आधारावर सांगतात, बरोबर आहे ना?
हां, बिलकुल बिलकुल.
सरळच हिशोब आहे.
सरासरी 300 ग्रॅमनं जर ॲव्हरेज धरलं आणि 300 ग्रॅम आता आपला 300 ग्रामपासून सर्वसाधारण 500 550 ग्रामपर्यंत माल आहे आपल्या बागेत.
तुम्ही टाकलेले हिशोब जरी काढला तरी तुम्ही आरामात.
मी सरासरी ॲव्हरेज फक्त 300 ग्रॅमनं धरले, कमीत कमी ॲव्हरेज धरले, कमीत कमी.
हां, कमीत कमी म्हणजे ह्यात काय वाढच होईल पण कमी नाही होणार
एवढं वाढच होणार, 100% वाढ होणार, पण कमी होणार नाही.
500पर्यंत आहे ना वजनवरती.
तरी.
हां,
आणि आता जनरली कसं आहे, खर्च तरी सांगितलं एक 5.5 लाख रुपये रोप लावल्यापासून म्हणजे दुसऱ्या भारापर्यंत झालं आहे. 2-2.5 लाख रुपये आत्ताच्या चालूच्या भाराला खर्च झाला आहे. तर खर्च जसं सांगितलं आहे तसं थोडं पैशातलं कॅल्क्युलेशन हे जवळजवळ 99% हिशोबाने खरं असेल तशा पद्धतीने एक अंदाज तुमचा सुद्धा अजून एक जनरली आजपर्यंत तर चालूच आहे. आत्तापर्यंत मला वाटतं 1 लाख 1.25 लाख रुपये झालेत ना.
हो, 1.25 लाख रुपये झाले आपले.
म्हणजे अजून जरी आपण तेवढं टार्गेट केलं तरी उत्पादनाचा खर्च तर सुरुवातीचा निघून जाईल, राहिलं तर परत नंतर आपलं जे काय आहे ते मिळगतच राहणार आहे सगळं.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर एक जनरली तुम्हाला व्यक्तिगत काय वाटतं की मला ह्या बागेतनं एवढ्या लाखाचं उत्पन्न मिळेल खर्च वजा जाता, समजा चालूचा खर्च सोडून?
एक खर्च वजा जाता मला एक सर्वसाधारण 6 लाख रुपये राहतील असा एक अंदाज आहे.
बरोबर.
माझा 2.25 ते 2.5 लाख रुपये जर खर्च काढला, माझा एक 8-8.5 लाख रुपयाचं टार्गेट आहे मला.
हां, आणि ते पूर्ण होईल.
हां, आणि ते होणार हाय आता, कारण सध्या मार्केट जरा डाऊन असल्यामुळं रेट कमी आहेत. <clears throat> भविष्यात जर रेट वाढले तर यामध्ये वाढच होणार, कमी होणे शक्य नाही.
तर कसं आहे, शेवटी काय बनाना हाऊसचं व्यवस्थापन आहे, मोरे साहेबांचं नियोजन आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. मुळात जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात आहे, बागेची निगा राखतात आहे, वेळच्या वेळचं सगळं, म्हणजे ह्यात तुम्हाला पण अनुभव आला असेल की आपण दुर्लक्ष करून काय होतंय.
नाही, माझा काय नाही बरं, माझा एक अनुभव असा आला मला, <clears throat> कष्टाचे दोन हात आणि योग्य मार्गदर्शन जर असेल तर यश हे 100% मिळणार, ह्यात काय डाऊट नाही. फक्त मार्गदर्शन असेल, कष्ट नसेल काय कामाच नाही. कष्ट खूप आहे, मार्गदर्शन नाही, काही कामच नाही.
नाही, बरोबर आहे.
आणि हे मार्गदर्शन आम्हाला बनाना हाऊसच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने मिळालं. कारण याच्या अगोदर मी सांगितलं की माझा पहिला बार ड्रॉप झाला, त्याच्या मागं आमच्या खूप काही चुका होत्या, त्याचा आम्हाला अनुभव नव्हता. हे काय करायला पाहिजे होतं, कोणत्या टायमाला काय व्यवस्थापन करायला पाहिजे होतं, त्याचं थोडेसे नॉलेज कमी असल्यामुळं ते ड्रॉपिंग झालं आमचं. पण त्याच्यानंतरच्या काळात बनाना हाऊसच्या माध्यमातून मला खूप चांगलं कन्सल्टिंग मिळालं.
आता कसं आहे, शेवटी अनुभव विकत घ्यायची वेळ येते, तोच अनुभव विकत घ्यायची वेळ येऊ नये म्हणून आम्ही हे सगळं व्यवस्थापन देतो. नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, मग शेतकरी तुम्ही पण पहिले म्हणा पहिला भार होता, आपण अजून काय माहिती नव्हती, मग हे शिकाय मिळालं.
बरोबर बरोबर, काहीच माहिती नव्हतं खरोखर,
पण शिकाय
बरंच नुकसान झालं ना.
बरंच नुकसान.
मिळालं म्हणण्यापेक्षा पण त्यावेळेस लाख 1.5 लाख रुपये तरी कमीत कमी नुकसान झालं,
हो, तेवढं झाले होतं मला
हो, पण पैशातलं नुकसान महत्त्वाचं
केलेला खर्च,
खूप, कारण
झालं ना. आज कमीत कमी ती बाग
प्रॉफिट पण, हा प्रॉफिट तर गेलाच गेला, पण हातातले जे काही इन्व्हेस्टमेंट केली होती ह्याला.
हा इन्व्हेस्टमेंट गेली आणि सर त्यावेळी इतका छान दर होता, खूप वाईट वाटलं इतका.
80-90 जोडीदारच होताच की मला तो आपण नाही का.
हो, 80, 90, 110पर्यंत दर होता आणि आपल्याकडे त्यावेळी माल नव्हता, खूप वाईट वाटलं. जर आजकाल आपला आजच्या तारखेला माल असता तर एवढे पैसे झाला, पण काय करू शकत नाही, नाविलाज आहे गोष्टीला त्याला.
म्हणजे आजचा, आजचा हा जो शॉट आहे तो आधीच तयार करून ठेवला असता आपण.
हो, 15 ते 16-17 लाख रुपये आरामशीर बनवत आलो तेवढं.
मी सर तर ते जर बाहेर मला मिळाला असता तर मी पहिल्या वर्षीच नील झालो असतो. माझं घातलेलं भांडवल 100% मला मिळालं असतं, आरामात मिळालं असतं, काहीच प्रॉब्लेम नव्हता.
100% 100 5-6 लाखाला तर सरळ सहज सहज आरामात आरामात असं. तर हे सगळ्या नियोजनामध्ये तालुका जत आहे, गाव आहे शेगाव आणि जिल्हा आहे सांगली. इथले सचिन जगन्नाथ बोराडे हे शेतकरी म्हणण्यापेक्षा सैनिक आहेत आणि ह्यांनी हे चांगलं व्यवस्थापन नियोजन केलं. आणि सांगण्याचं एकच उद्देश आहे की जे शेतकरी मुळात कसं आहे, पेरू हा प्रत्येकाच्या सिच्युएशननुसार, म्हणजे साहेब मगाशी पण म्हटले तुम्ही की मला परिस्थिती बघूनच मी फवारण्या कमी जास्त करतो.
बिलकुल बिलकुल
तर काय होतं, प्रत्येक शेतकऱ्याचे जमीन, पाणी, हवामान, अंतर, आजूबाजूची पिकं सगळ्या वेगवेगळे आहेत, जमीन सुद्धा वेगळी आहे, म्हणजे प्रत्येकाचं सगळं आहे.
बरोबर आहे. जमिनीची प्रत सुद्धा वेगळी आहे.
हां, म्हणजे तुमच्या जोडीदाराचं एवढं उत्पादन निघालं तेवढ्याच रोपात म्हणजे तुमचं निघालं असं पण नसतं.
असं ना, असं नाही, असं काही नाही.
नाही, शक्य.
हां, त्यामुळं प्रत्येक व्यवस्थापन करताना त्यावेळेची परिस्थिती, शेतकऱ्याचं हवामान, झाडांची काय व्यवस्था आहे. आज जर ही दुसऱ्या बहाराची म्हटलं झाडं तर एकदम जोमदार पद्धतीनं इथं वाढ झालेली तुम्हाला दिसते. नाही तर मग होतं काय की आता काही ठिकाणी आम्ही बघतोय बघा, तुम्हाला सांगतो, एवढं उगं गुडघ्यालाच रोप आहेत, काय त्याचा जीव म्हणजे <laughs> ते
बिलकुल बिलकुल छोटी रोप असते. सक्सेस स्टोरीचा रेट खूप कमी आहे.
हां,
हां
लागवड खूप आहे
सक्सेस
हां हां, ही एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
पण सक्सेस स्टोरीचा रेट खूप कमी आहे.
म्हणजे लागवड आता बरेच लोकांना वाटतं पेरूची लागवड लय झाली भयानक, जिकडे बघेल तिकडे पेरू दिसतोय, पण ह्यात
भरपूर झाली, बरोबर.
काही नाही, काही नाही, फेल व्हायचं प्रमाण सुद्धा जास्त आहे.
फेल व्हायचं प्रमाण जास्त आहे. मग हे कारण तीच आहे ना, आजचं रस्त्याने येता जाता आपण फिरताना जरी बघितलं ना रोडला, तरी पण तुम्हाला गुडघे एवढे झाड आणि त्याला 15-20-20 फॉर्म टाकले, काय कारणच नाही. शेतकऱ्यांनी ना एवढी घाई करू नये, माझं हे मत, कुठलीच घाई करू नये, कारण ही पिकं अशी आहेत ना, एक पायरी हुकली तर वरूनच खाली येते डायरेक्ट, आणि हातचा चुकल्यानंतर जसं एखादा एकच हातचा चुकला गणितातला तर सगळं उत्तर चुकीचं येतं, ते सगळंच चुकीचं होऊन बसतंय.
घाई करू नये, उत्तर चुकी येतं, बरोबर आहे.
काहीच नाही मिळत.
त्यामुळं पेरूची जी व्यवस्थापन करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे व्यवस्थापन.
काहीच नाही, काहीच नाही. बिलकुल बिलकुल
आणि जे पण काही भविष्यात ज्या शेतकऱ्यांना व्यवस्थापन करा, बरं तुम्ही ना सचिन बोराडेंसारखी काही 2-4 शेतकरी आधी बघा, असंही नाही की तुम्ही लगेच उठलाय आणि शेजाऱ्याने पेरू लावला म्हणून मी पण लावला आणि लगेचच दंड थोपटले, असं होत नाही.
नाही नाही,
त्यासाठी थोडासा अभ्यास पाहिजे. आणि मी म्हणतो किमान 1-2 वर्ष हाताखालून आपलं पीक जाईपर्यंत तरी कुणाचं ना कुणाचं मार्गदर्शनाची आवश्यकता आहे.
आवश्यकता आहे, 100% आहे. खूप खूप अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे हे काय आम्ही मार्केटिंग करतोय, आम्ही कुठल्याही कंपनीचं कधी प्रमोशन नाही किंवा असं खत विक्रीसाठी ह्या सगळ्या गोष्टी नाही. ज्या काही फक्त शेवटी असं आहे की फ्री सर्व्हिस तर कोण कोणाला देऊ शकत, तांब्यासुद्धा कोण पाण्याचा भरून देत
देऊ शकत नाही, बरोबर आहे.
नाही
पाण्याचं कोणी
नाही <laughs>
नाही, शक्यच
देत नाही, शक्यच नाही.
असं घरात काही ना काही एक मोबदला असतो आणि एक चांगल्या पद्धतीने, म्हणजे असं नाही की बाबा काहीतरी थापा मारल्या आणि हे केलं आणि परत फोन नाही उचलला, नाही.
नाही नाही नाही,
तुमची बाग आहे ती आमची जबाबदारी, आणि आमची जबाबदारी ती कधी तयार होणार आहे ज्यावेळेस तुम्हाला विश्वास पटणार आहे. मग विश्वास जो आहे तो तुम्ही जर मिळवायचा असेल तर मग आमच्याशी न संपर्क करता असे जे काही शेतकरी आहेत 1 2 4 ठिकाणी जाऊन बागा बघा आणि मग त्यांच्याशी किंवा त्यांच्याशी फोनवर चर्चा करा आणि मग त्यांना ह्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतात.
अगदी
नाहीतर काय होतं, वेळ निघून गेल्यानंतर काही उपयोग होत
काय काय काय
काही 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 बऱ्याच अडचण नाही.
नाही, बऱ्याच अडचणी येतात. म्हणजे ह्याचा अनुभव आधी घेतलेला सुद्धा ह्यांनी.
हां, 6-6 महिन्याचं हे होऊन जात.
माझा तो अनुभव झाल्यानंतर माझ्या मित्राच्या बाग यांना माहीत आहे, रांजणी संधी तानाजी ज्ञानू पवार म्हणून आहेत रांजणी, हां, त्यांच्या बागेत मी जाऊन स्वतः बघितल्यानंतर मला खरोखर असं वाटलं की आपल्याला देखील अशा एका मार्गदर्शनाची गरज आहे आणि म्हणून मी बनाना हाऊसकडे वळलो.
मेजर.
तर हे होते सचिन जगन्नाथ बोराडे, गाव शेगाव, तालुका जत आणि जिल्हा आहे सांगली. इथली सक्सेस स्टोरी. नवीन बागेत नवीन शेतकऱ्यासोबत नवीन व्हरायटीसोबत यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.